इचलकरंजी पथविक्रेता समितीच्या पाच जागेसाठी झालेल्या निवडणुकीत शहर फेरीवाले विकास आघाडीनं एकतर्फी विजय मिळवला. निकाल जाहीर होताच समर्थकांनी गुलालाची उधळण करत आतषबाजी करत जल्लोष केला. विशेष म्हणजे कट्टर विरोधक असलेले इचलकरंजीतील भाजप, काँग्रेस आणि माकप हे तिन्ही पक्ष एकत्र येऊन शहर फेरीवाले विकास आघाडीची स्थापना झाली होती.
इचलकरंजी पथविक्रेता समितीच्या आठ जागांसाठी निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला होता. त्यापैकी दोन जागा बिनविरोध झाल्या तर पात्र उमेदवारी अर्ज आला नसल्यानं एक जागा रिक्त आहे. तर उर्वरित पाच जागांसाठी निवडणूक लागली होती. त्यासाठी कट्टर विरोधक असलेले भारतीय जनता पार्टी, राष्ट्रीय काँग्रेस आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष हे पक्ष एकत्र आले आणि इचलकरंजी शहर फेरीवाले विकास आघाडीची स्थापना झाली. या आघाडीचे पाच तर शफीक बागवान यांच्या नेतृत्वाखाली फेरीवाले किरकोळ विक्रेता संघाचे पाच आणि एक अपक्ष असे एकूण अकरा उमेदवार निवडणूक रिंगणात होते. गुरुवारी झालेल्या निवडणुकीत आठशे बेचाळीस पैकी सहाशे आठ म्हणजे बहात्तर टक्के सभासदांनी मतदान केलं. या निवडणुकीत शहर फेरीवाले विकास आघाडीनं एकतर्फी विजय मिळवला. सर्वसाधारण गटातून मनीष नायडू यांना चारशे पंच्याण्णव, राकेश माळी यांना चारशे बहात्तर, सर्वसाधारण महिला गटातून लक्ष्मी कांबळे यांना चारशे एकोणनव्वद, इतर मागास प्रवर्गातून वसीम बागवान यांना चारशे पंच्याऐंशी तर अल्पसंख्याक प्रवर्गातून समीर सोलापुरे यांना चारशे सदुसष्ट मतं मिळाली. निकाल जाहीर होताच समर्थकांनी गुलालाची उधळण आणि आतषबाजी करत जल्लोष केला.